Andhare यांनी भाजपा नेत्यांचा एक व्हिडिओ आता ट्विटरवरती शेअर केलाय. तर या व्हिडिओमध्ये भाजपा नेते एकाच गाडीमध्ये दाटीवाटीनं बसताय. या व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, Girish Mahajan आणि चंद्रशेखर बावनकुळे हे सर्वजण दिसताय आणि हे सर्वजण एकाच गाडीमध्ये ॲडजस्टमेंट करून बसताय. सुरत गुवाहाटी केली नसती तर कशाला झाली असती दाटीवाटी, ही कोपरखळी सुषमा अंधारे यांनी आता मारली आहे. तुमच्या गाडीत बसायला कुणीही तयार नाही असा म्हणून अंधारे टीका करताय. हा पलटवार Girish Mahajan यांनी केलाय.
त्यांना अडचण काय मला असं वाटतं, आता आम्ही एका गाडीमध्ये चार जण बसू, तीन जण बसू का पाच जण बसू, त्यांना अडचण काय आहे? त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये मोकळं चोकळं बसावं, कारण त्यांच्याकडे भरपूर स्पेस आहे. त्यांच्याकडे गाडीत बसायला लोकच नाही आहेत, तर त्यांनी एका गाडीत एक एक जण फिरलं तरी चालेल. पण आमच्या गाडीमध्ये आम्ही किती लोक बसतो याची काळजी तुम्ही करू नका. तुमच्या गाडीमध्ये तुम्ही मोकळे चोकळे बसा, कारण तुमच्या गाडीमध्ये खूप जागा आहे, तुमच्या गाडीत बसायला कोणी तयार नाहीये.